आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
गुठाळे येथील खळवी नावाच्या शिवारातील ज्वारीच्या शेताच्या लिंबाच्या झाडाखाली 19 वर्ष परप्रांतीय युवतीचा सडलेल्या अवस्थेतील कवटी, विखुरलेले हाडांचे अवशेष, मळकट कपडे असे अवशेष आढळल्याने खळबळ उडाली आहे. यामध्ये मनीषा कुमारी जिमदार महतो, वयवर्ष 19, मूळ राहणार माझी नियापत्ती, तालुका माझी सारण, जिल्हा छपरा, राज्य बिहार, सध्या राहणार शिर्के कॉलनी, शिरवळ, तालुका खंडाळा असा मृतदेहाचे अवशेष सापडलेल्या युवतीचं नाव आहे. या घटनेमुळे खंडाळा तालुक्यात खळबळ उडाली आहे. याबाबतची घटनास्थळावरून व शिरवळ पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की गुठाळे येथील खळवी नावाच्या शिवारात गट नंबर 237 ही जमीन स्वप्नील अशोक महांगरे यांच्या मालकीची आहे. दरम्यान स्वप्नील महांगरे हे आपला प्रिय मित्र संदीप जाधव यांच्या समवेत शेतातील ज्वारीचे पीक पाहण्याकरिता गेले असता त्यांना शेतामध्ये लिंबाच्या झाडाखाली मानवी कवटी, विखुरलेल्या हाडांचे अवशेष, मळकट कपडे, चप्पल, जागोजागी विखुरलेले केस, कपडे भरलेली बॅगा असं आढळून आलं. यावेळी स्वप्नील महांगरे यांनी तात्काळ आपल्या चुलत भाऊ योगेश महांगरे याला याबाबतची कल्पना दिली. यावेळी याबाबतची शिरवळ पोलिसांना माहिती मिळताच घटनास्थळी तत्काळ शिरवळ पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक शंकर पांगारे, सतीश आंदेलवार, पोलीस अंमलदार दत्तात्रय धायगुडे, जितेंद्र शिंदे, सुरेश मोरे, तुषार कुंभार, सुजित मेंगवडे यांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी संबंधित बॅगेची तपासणी केली असता त्यामध्ये दवाखान्याची चिठ्ठी व एका कंपनीचे कपडे आढळून आले असता संबंधित मृतदेह हा मनीषा कुमारी महतो हिचा असल्याचं स्पष्ट झालं. यावेळी संबंधित युवती ही 22 नोव्हेंबर 2023 पासून काही एक न सांगता घरातून निघून गेल्याचे कुटुंबियांनी सांगितले. दरम्यान मनीषा कुमारी महतो हिचा मृतदेह या ठिकाणी कसा आला, अत्याचार आहे की घातपात आहे का अन्य काही, याबाबतचा शिरवळ पोलिसांनी तपास सुरू केलाय. त्या दृष्टीने विविध ठिकाणी पथके रवाना करण्यात आली आहेत. दरम्यान शिरवळ पोलिसांनी मानवी अवशेष रासायनिक चाचणीकरिता ताब्यात घेतले असून त्याबाबतचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर यामागचं कारण स्पष्ट होणार आहे. यावेळी या घटनेची माहिती गुठाळे परिसरात पसरताच घटनास्थळी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी गर्दी केली होती. या घटनेमुळे गुठाळेसह खंडाळा तालुक्यात खळबळ आहे. या घटनेची स्वप्नील महांगरे यांनी शिरवळ पोलीस स्टेशनला फिर्याद दिली आहे. या घटनेची शिरवळ पोलीस स्टेशनला आकस्मिक मयत म्हणून नोंद झाली असून अधिक तपास शिरवळ पोलीस स्टेशनच्या पोलीस उपनिरीक्षक वृषाली देसाई या करत आहेत.